नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आली की आपली फराळाची धामधूम सुरू होते. बऱ्याच वेळेला काय होतं की वेळ नसतो म्हणून आपण विकत आणतो, पण काही काही वेळेला आपल्याला उत्साह असतो की नाही थोडं तरी आपण देवाच्या नैवेद्यापुरतं करावं किंवा घरातल्यांना करण्याकरता सुद्धा किंवा चव चाखण्याकरता सुद्धा आपण करावं असं वाटत असतं. आणि मुख्य म्हणजे दिवाळीचा फराळ करण्यामध्ये एक मजा असते ना, ती काही औरच असते बरं का. परंतु काही काही वेळेला ना ते पदार्थ बिघडतात आणि त्यामुळे आपण खरं म्हणजे दिवाळीचे पदार्थ घरी करण्याचा शक्यतो टाळत असतो. पण काही ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ना, त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता पहिल्यांदा आपण घेऊयात चकली. चकली ही सगळ्यांना आवडते, अगदी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडते. पण उत्तम चकलीचं पहिलं लक्षण काय आहे की ती खुसखुशीत झाली पाहिजे. हल्ली बाजारात बऱ्याच वेळेला कडक चकल्या मिळतात. कारण काय असतं की त्याच्यात तळल्यानंतर मशीनमध्ये घालून त्यातलं तेलाचं प्रमाण काढलं जातं. तेल काढल्यामुळे काय होतं की त्या चकल्या खूप दिवस टिकतात, त्याला वास येत नाही आणि म्हणून त्यांना हे करावं लागतं. त्यामुळे त्या चकल्या आपल्याला कडक लागतात, खुसखुशीत लागत नाही. तर पहिली खुसखुशीत जर आपल्याला चकली हवी असेल आणि आपली चकली बिघडेल असं आपल्याला वाटलं असेल तर एक प्रमाण लक्षात ठेवा. एक वाटी जर आपण पाणी घेतलेलं असेल तर ते कढईमध्ये किंवा पातेल्यात उकळत ठेवायचं, त्याच्यात तीन चहाचे चमचे भरून आपण तेल घालायचं आणि मग आपल्या चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ, ते थोडंसं तिखट, हळद हे घालायचं. शक्यतो पिवळं तिखट वापरावंसं, लाल तिखट वापरलं की आपली चकली लवकर जळते. त्या पाण्याला छान खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मग त्याच्यात एक ते दीड वाटी आपण भाजणी घालायचं, त्याला चांगली वाफ येऊ द्यायची, अगदी अर्धा सेकंड ठेवायचं. मग ते एक अर्धा तास रेस्ट म्हणजे झाकून ठेवल्यानंतर मग त्याच्या चकल्या करायच्या. अशा चकल्या बिघडत नाहीत, खुसखुशीत आणि चांगल्या होतात. पण तरीसुद्धा जर समजा आपल्या चकल्या मऊ झाल्या तर आपण काय करायचं, असाही मला काही जणींनी प्रश्न विचारला. किंवा काही काही वेळेला तेलात टाकल्या टाकल्या क-, चकली विरघळली जाते. त्याची दोन कारणं आहेत. एक आहे तर आपलं तेल थंड असेल तरीसुद्धा चकली विरघळते, किंवा मोहन जास्त झालं असेल, मोहन म्हणजे जे आपण गरम तेल घातलं की नाही ते जर जास्त झालं असेल तरीसुद्धा आपली चकली विरघळू शकते. म्हणून अशा वेळेला तेल छान तापवून बघायचं आणि त्याच्यामध्ये आपण चकली सोडायची. जर आपली त्यानंतर चकली विरघळली नाही तर समजायचं की ही तेलाचीच गडबड होती. पण समजा तेल आपण चांगलं गरम केलं, त्यात चकली सोडली आणि तरी तर त्या विरघळायला लागल्या तर समजायचं की याच्यामध्ये तेलाचं मोहन चांग-, जास्त झालंय किंवा आपलं पीठ चांगलं मळलं गेलं नाही. तर पहिल्यांदा पीठ मळून बघायचं, चांगलं मळून एक दोन चकल्या टाकून बघायच्या, म्हणजे तेलात तळायला टाकायच्या. त्या जर चकल्या चांगल्या तळल्या गेल्या तर समजायचं की मळलं नव्हतं म्हणून झालं. आणि त्याच्याहूनही जर आपलं नाही झाल्या, चकल्या विरतच राहिल्या तर मग मात्र आपलं मोहन जास्त झाले. अशा वेळेला अर्धी वाटी भाजणी घ्यायची आणि ती त्या आपल्या पिठामध्ये म-, घालायची आणि गरम पाण्याने ते पीठ पुन्हा सारखं करायचं. अर्थात भाजणीचं पीठ आपण जास्त घालतोय म्हणून थोडं थोडं मीठ आणि तिखटाचं सुद्धा प्रमाण वाढवायचं. असं केल्यामुळे आपली चकली विरघळणार नाही. परंतु उत्तम चकली होईलच असं आपण म्हणू शकत नाही, पण विरघळणार नाही आणि आपली चकली चांगली होईल. कारण मोहन तर आपलं तेवढं आहेच आहे, फक्त जास्तीचं आपण भाजणीचं पीठ घालून ते मळायचं. आपली जी भाजणी आहे त्याचं पीठ आहे ते मळलं मात्र चांगलं गेलं पाहिजे.
नंतर काही वेळेला लोक, बऱ्याच जणांची तक्रार असते की आमच्याला काटे चांगले येत नाहीत. समजा जर चकलीचं पीठ सगळं अगदी बरोबर आहे, पण पीठ जर आपलं सैल झालं असेल तर आणि मग आपण चकल्या टाकायला घेतल्या तरीसुद्धा आपल्या चकलीला काटे असतात ते येत नाही. काही काही वेळेला आपली जी चकलीची ताटली असते की नाही तीसुद्धा कमी काट्याची असते, तेही बघून घ्यावं. बाजारामध्ये चांगले काटे असणारीसुद्धा त्या ताटली मिळते. आपण आपला सोऱ्याचा खालचा जो कडी असते की नाही ती घेऊन जर बाजारात गेलो, जिथे भांडी विकत मिळतात तिथे, तशा पद्धत तिथे जर आपल्याला अशी ताटली मिळाली तर तीसुद्धा आपण आणू शकतो. नेमका दिवाळीमध्ये पाऊस येतो आणि चकल्या मऊ पडतात, त्यामुळे एअरटाईट डब्यामध्ये ठे शक्यतो चकल्या जर आपण ठेवल्या तरी चालतात. आणखीन एक सांगायचं की एकाच वेळेला चार पाच वाट्यांचं भिजवून एकाच वेळेला खूप जर आपण करायचं चकल्या म्हटल्या तरी गोंधळ होऊ शकतो. दोघी तिघी तुमच्या मदतीला असतील तर हरकत नाही, पण एकट्या जर तुम्ही करणार असाल तर दोन दोन वाट्याचं म्हणजे दोन वाट्या पाणीचं जरी आपण ह्या प्रमाणामध्ये चकल्या केल्या तरीसुद्धा त्या चकल्या आपल्याला निघुतीने कराव्या लागतात. अगदी क चकली जर कडक झाली ना तर आपण त्या त्या पिठामध्ये थोडंसं मोहन जास्त घालून आपण त्याच्या चकल्या करू शकतो. कारण चकली कडक का होते? चकली कडक होते कारण त्याच्यामध्ये आपण ते मोहन कमी झालेलं असेल तर चकली कडक होते. त्यामुळे आणखीन थोडंसं मोहन घालून त्या चकल्या करून बघितल्या तर आपल्या चकल्या उत्तम होण्याची शक्यता असते. आता आपण बेसनाचे लाडू घेणार आहोत. आता बेसनाचे लाडूसुद्धा सगळ्यांना आवडतात, करायला सोपे आहेत, कारण त्याच्यात पाक बीक करणं हा प्रकार येतच नाही, अतिशय करायला सोपे आहेत. पण बेसन भाजणं हे अत्यंत आवश्यक असतं. आपल्याला जर समजा छान खमंग लाडू करायचे असतील आणि वेळ कमी असेल, अशा वेळेला हरभऱ्याची डाळ चांगली तांबूस रंगावर भाजून घ्यायची आणि नंतर ती गिरणीतनं दळून आणायची. रवाळ जर डाळ डाळ आपण दळून आणली तर ती उत्तम असते. नंतर चार वाट्या जर आपलं डाळीचं पीठ असेल तर त्याला एक ते सव्वा वाटी किंवा कधी कधी दीड वाटीसुद्धा आपल्याला चांगलं तूप आवश्यक असतं. पहिल्यांदा पाऊण वाटीच तूप घ्यायचं, ते पातळ झालं की लागली त्या डा आपली जे पीठ आहे, बेसन जे आहे ते घालून छान भाजायचं. भाजता भाजता उरलेलं जे आपलं तूप आहे ना ते सुद्धा त्याच्यामध्ये घालायचं आणि ते पुन्हा एकदा भाजून घ्यायचं. छान खमंग वास यायला लागला की गॅस बंद करायचा आणि भाजलेलं जे पीठ आहे ते लागली ताटात ओतायचं, त्याच्यावर दुधाचा शिपका मारायचा आणि नंतर गार झाल्यावर साध आपल्याला आवश्यक तेवढी पिठी साखर त्याच्यात घालायची आणि नंतर लाडू वळायचे. उत्तम लाडू कसे व्हायचे ते आपण बघितलं. परंतु काही काही वेळेला हे लाडू कच्चे भाजले गेले तर ती कच्चच चव येते. अशा वेळेला पिठी साखर जर आपण मिक्स केली तर त्याचं काही करता येत नाही, परंतु पिठी साखर घालायच्या आधी जर आपण एकदा त्याचा असा वास घेतला ना तरी आपल्याला कळतं की पीठ आपलं कच्चं भाजले. अशा पुन्हा ते भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. पण एकदा पिठी साखर घातली तर आपल्याला त्याचं करता येत नाही. अशा वेळेला ते जे उरलेलं पीठ असतं ना, सगळं आपण घातलेलं असतं, त्याचा छान शिरा तयार होतो.
अगदी असंच तूप घातलेलंच असतं, परत एकदा ते हलवायचं आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून ते चांगलं शिऱ्यासारखं शिजवायचं. अशा बिघडलेल्या लाडवांचं किंवा उरलेले जर लाडू बेसनाचे असतील तर त्याचंही छानपैकी शिरा तयार होतो. बेसनाचा शिरा, त्याच्यावर काजू बदाम वगैरे घातले की उत्तम तयार होतो. आता तिसरा म्हणजे एक बिघडणारा किंवा आपल्याला हवा तसा तयार होत नाही ते करंज्या. बिघडल्या कशा ते तर आपण सगळे पदार्थाबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगणारच आहे, पण उत्तम पदार्थ होण्याकरता काय करायला पाहिजे तर करंज्यांचं वरचं आवरण असतं ना ते उत्तम आपलं व्हायला पाहिजे. एक वाटी मैदा किंवा एक वाटी कणिक मैद्याच्या चाळणीने चाळून घेतली असेल तर त्याला एक वाटीला एक वाटी बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा घेताना सुद्धा तो मिक्सरमधनं बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे चहाचे हं आपण कडकडीत मोहन घालायचं आणि नंतर निरशा दुधामध्ये किंवा दुधामध्ये अगदीच वाटलं तर पाण्यामध्ये सुद्धा ते ग-, छान घट्टसर भिजवून ठेवायचं. एक अर्धा एक तास झाल्यानंतर ते पीठ आणखीन घट्ट होतं. त्याच्या छोट्या छोट्या लिंबा एवढ्या गोळ्या करायच्या आणि त्या मिक्सरमधनं थोड्या थोड्या टाकून फिरवून घ्यायच्या. म्हणजे आपल्याला कुटण्याची जी क्रिया असते ती आपली वाचते म्हणजे त्या ह्याच्यामध्ये. आणि मग ते छान मऊ झालं की मग त्याच्या करंज्या करायच्या. करंज्या करताना त्या काही काही वेळेला आपल्या तेलामध्ये उमलतात, म्हणजे त्या त्यातलं सारण बाहेर येतं. म्हणून करंजी ज्या वेळेला आपण बंद करतो त्यावेळेला त्याच्या कडेला दुधाचा किंवा पाण्याचा हात लावायचा आणि नंतर करंजीत आपण फोल्ड करायची किंवा दाबून त्याच्या कड्या दाबायच्या आणि नंतर आपण कातरणं जे असतं की नाही ते फिरवायचं. त्यामुळे करंजी आपली चांगली राहते आणि ती फुटत नाहीत. करंजी केल्यानंतर आपण खूप करून ठेवल्यानंतर तळाला घेतल्या तरीसुद्धा तेलात टाकल्यावर करंजी फुटण्याची शक्यता असते. म्हणून त्याच्यावर घट्ट पिळलेला म्हणजे पाण्याने ओला केलेला घट्ट पिळलेला असा एखादं कापड त्याच्यावर टाकलं की आपल्या करंज्या चांगल्या होतात. करंज्या तळायला वेळ लागत नाही. करंज्या मऊ कशा पडतात तर त्याच्यावर जर मोठे मोठे फोड आले ना तर त्या मऊ पडतात. समजा जर आपलं पीठ करंजीचं असतं ते सैल झालं, त्याच्यामध्ये मोहन कमी पडलं, नुसतंच मैद्याचं केलं तर ह्या करंज्या मऊ पडतात. आणि मुख्य म्हणजे फार जाड जर आपण त्याची पुरी लाटली ना तरीसुद्धा आपल्या करंज्या मऊ मऊ पडतात. खुसखुशीत करंजी होण्याकरता आपण ती थोडीशी बारीक लाटायची आणि क-, कुटून चांगली घेतलेली असेल तर आपली करंजी छान होते. मध्यम गॅसवर आपल्या करंज्या तळायच्या आणि थोड्याशा गुलाबीसर झाल्या की लागली आपल्या करंज्या बाजूला काढून ठेवायच्या. त्यातलं जे सारण असतं, बऱ्याच वेळेला काय जण, काही जण काय करतात की ओल्या नारळाच्या करताना ओलं नारळ आणि एक साखर एकत्र करतात आणि त्याच्या करंज्या करतात, परंतु त्याला दोन चटके म्हणजेच ते शिजवून मग त्याच्या करंज्या करणं केव्हाही चांगलं असतं. नाहीतर त्या ओल्यापणा ओलं असल्यामुळे दोन तीन दिवसात त्या करंज्या आपल्या मऊ पडतात. समजा जर आपल्या करंज्या मऊ पडल्या तर तेल चांगलं तापवायचं आणि त्याच्यातनं परत एकदा ती करंजी आपण तळून काढायची. पण त्याला जर फुगे आले असतील मोठे, ते जर फुटले तर त्याच्यामध्ये तेल राहतं आणि मग ती करंजी तेलकट होते. अशा वेळेला ते पोह्यांवर आपल्या करंज्या पसरून ठेवायच्या, म्हणजे मग त्यातलं जास्तीचं तेल असतं ते निघून जातं. समजा जर आपल्या करंज्या उरल्यात आणि आपल्याला वेळेवर पाहुणे आलेत आणि आपल्याला काही गोड करायचं असेल तर अशा वेळेला करंजी आपली एक वाटीत घ्यायची, त्याच्यावर छान रबडी मिल्क पावडर लावून केली तरीसुद्धा चालते, त्याच्यावर थोडीशी रबडी घालायची, वर सुकामेवा घालायचा, एखादी गुलाबाची पाकळी असेल तर ती घालायची किंवा रोज इसेन्स घालायचा आणि अशी मस्त स्वीट डिश सर्व करायची. अतिशय उत्तम आणि छान लागते. आता आणखीन एक पदार्थ म्हणजे अनरसा. अनरसा बिघडतो म्हणजे काय होतं, तर बऱ्याच जणांचे आत्ताच मला फोन आले की आमचं पीठ फसफसलं, तर फसफसलं तरी घाबरायचं कारण नाही. बऱ्याच वेळेला जर आपले तांदूळ छान सुकले गेले नसतील, उन्हात वाळवायचेच नसतात पण ते चांगले सुकले गेले नसतील तर ते जे आपलं जे पीठ असतं ते लवकर फसफसतं. त्यामुळे चार पाच तास तरी सावलीमध्ये किंवा पंख्याखाली तांदूळ पूर्ण वाळले गेले की आपलं पीठ फसफसत नाही. पण समजा जर फसफसलं तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पुन्हा तांदूळाचं पीठ घालायचं, आवश्यक तेवढं ते मळायचं आणि दोन दिवसांनी आपण अनर अनरसे करू शकतो. पण अनरशाचं पीठ आता उरलंय आणि एक ते बिघडत जातंय म्हणून आपण करत नाही, ते विरघळतायत असं वाटलं आणि खूप तुकडे तुकडे झाले तर असे जे असतात ते सुद्धा पुन्हा पाकामध्ये जर आपण घातले आणि त्याच्यावर असंच मग हा सांगितलं तसं बासुंदी वगैरे घालून दिली तरी ते अनरसाचे जे तुकडे असतात ते कडक झालेले असतात, ते मऊ होतात आणि छानपैकी आपली स्वीट डिश तयार होते. हे सगळे प्रयोग मी केलेले आहेत बरं का. ह्या चुका होतातच, किती तुम्ही काळजी घेतली काही घेतलं तरी कुठेतरी काहीतरी चुकतं आणि मग ते अनारशाचे तुकडे होतात, करंज्यांचे तुकडे होतात, लाडू कधी हे होतो, खराब होतो. समजा बेसनाचे लाडू तुमचे उरले किंवा ते बिघडले तसं वाटलं, कच्चे तसं वाटलं तर मगा सांगितलं त्याप्रमाणे बेसनाचा शिरा करायचा किंवा रव्याचाही तुम्ही शिरा करू शकतो, सांजोऱ्या करू शकतो किंवा त्याच्यावर दुधाचा शिपका द्यायचा आणि छानपैकी त्याचं सांजोऱ्या करायच्या किंवा पोळ्या पराठे करतो ना तशा छोट्या छोट्या पराठ्या करायच्या आणि दिवाळीत एक दिवस स्वीट डिश म्हणून सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. साधारण पदार्थ चुकतात कुठे हे जर आपल्या लक्षात आलं असेल तर पदार्थ चुकणारच नाहीत आणि उत्तम होतील. मैद्याचे पदार्थ करताना ताजा मैदा आणावा. घरातला एक महिना दोन महिन्याचा राहिलेला मैदा जर आपण याच्यामध्ये वापरला तर पदार्थ बिघडण्याची शक्यता असते. अजून खूप खरं टिप्स आहेत म्हणजे आपल्याला एका व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही. पुढच्या व्हिडिओ एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्या आणखीन काही शंका असतील तर मला विचारा, आपण त्यावर आणखीन एक व्हिडिओ करूयात. पण मला खात्री आहे यावेळेला दिवाळी तुमचे पदार्थ बिघडणारही नाही, मऊ पण होणार नाही आणि सगळेजण त्याच्यावर ताव मारणार. कारण अनुराधा चॅनलने खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने चकल्या, करंज्या, लाडू याचे प पद्धती दिलेल्या आहेत किंवा रेसिपी दिल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. त्या सगळ्यांची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. बिनधास्त करा, उत्तम पदार्थ होईल आणि चांगलेच होतील. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.